घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
कणकवली शहरातील नागवेकर हॉस्पिटलमध्ये जो काही जमावाने घुसून राडा केला, त्यानंतर मग मृत युवती जी होती कस्तुरी चंद्रकांत पाताडे, हिचे वडील चंद्रकांत आकाराम पाताडे यांनी डॉक्टर मयूर नागवेकर आणि डॉक्टर अनंत नागवेकर यांच्या विरोधात कणकवली पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. चंद्रकांत पाताडे यांनी फिर्यादीमध्ये नमूद केलं आहे की त्यांची मुलगी कस्तुरी पाताडे हिच्या मानेवर गाठ होती आणि त्या गाठीची तपासणी करण्याकरता 12 डिसेंबर रोजी कस्तुरी हिला घेऊन चंद्रकांत पाताडे हे नागवेकर यांच्या हॉस्पिटलमध्ये आले होते. त्यावेळी तिला तपासल्यानंतर ती गाठ ऑपरेशनने काढावी लागेल आणि 2 ते 3 तासामध्ये तुम्हाला घरी पाठवू असं डॉक्टर नागवेकर यांनी त्यांना सांगितलं. त्यानंतर त्याच सायंकाळी तिला ॲडमिट करण्यात आलं आणि सायंकाळी 5च्या सुमारास तिच्यावर ऑपरेशन करून ती गाठ काढण्यात आली. परंतु ऑपरेशन नंतर कस्तुरीची तब्येत खालावली. त्यानंतर तिला नागवेकर हॉस्पिटलमध्ये ICU मध्ये दाखल करण्यात आलं. त्यानंतर 13 डिसेंबर रोजी सकाळी 9:30च्या सुमारास कस्तुरीची प्रकृती आणखीन खालावल्यामुळे तिला कोल्हापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आणि तिथे दाखल केल्यानंतर तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. चंद्रकांत पाताडे यांनी आपली मुलगी कस्तुरी हिच्या मृत्यूला डॉक्टर नागवेकर हे जबाबदार असल्याचं धरून कस्तुरी हिला परिपूर्ण तपासणी न करता, ऑपरेशन करताना काळजी न घेता, तिचा मृत्यू होऊ शकतो याची जाणीव असताना देखील निष्काळजीपणे उपचार केले म्हणून डॉक्टर अनंत नागवेकर आणि डॉक्टर मयूर नागवेकर यांच्या विरोधात कणकवली पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे आणि त्यांच्या विरोधात BNS 105(3) नुसार खुनाच्या कक्षेत न येणारे परंतु सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जो आहे तो डॉक्टर नागवेकर पिता पुत्रांवरती दाखल करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे या कलमानुसार आरोपीला आजन्म कारावास किंवा 5 वर्षांपेक्षा अधिकची शिक्षा होऊ शकते. कणकवली शहरात ह्या घडलेल्या घटनेमुळे खरं म्हणजे वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा खूप मोठी खळबळ माजलेली असून पुढील तपास जो आहे तो पोलीस निरीक्षक तेजस नलावडे हे करत आहेत. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधू न्यूज, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.